22 जानेवारीला ayodhyaत राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ayodhya नगरीचं महत्त्व भविष्यात आणखीनच वाढेल. इतक्या वर्षात झाला नाही त्याहून जास्त विकास या भागात येत्या काळात होईल असंही त्यामुळे म्हटलं जातंय. बिग बी अमिताभ बच्चन यांनीही कदाचित हेच ओळखून ayodhyaत एक भूखंड घेतल्याची माहिती समोर येते. The house of Abhinandan Lodha यांच्या माध्यमातून त्यांनी हा भूखंड घेतल्याचं सांगितलं जात आहे. अमिताभ बच्चन यांचा भूखंड 7 star multipurpose enclave the Sarayu मध्ये आहे. या भूखंडाची अंदाजे किंमत 14.5 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. 10,000 स्क्वेअर फूटवर पसरलेला हा भूखंड राम मंदिरापासून 15 मिनिटांच्या अंतरावर असल्याचंही सांगितलं जात आहे. याबाबत बोलताना अमिताभ बच्चन म्हणाले की ayodhya नगरीसाठी माझ्या मनात वेगळं स्थान आहे. The house of Abhinandan Lodha यांच्यासह द सरयूमध्ये घेतलेल्या या जागेवर बांधणीसाठी मी उत्साहित आहे. ayodhyaतल्या अध्यात्म आणि सांस्कृतिक समृद्धी यांच्या मिलाफाने एक वेगळं नातं आपल्याशी निर्माण झालंय. त्यामुळे जगातील या आध्यात्मिक राजधानीत माझं घर असावं असं वाटत होतं आणि ते आता पूर्ण करण्यासाठी मी उत्सुक आहे. राम मंदिरापासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर आणि ayodhya आंतरराष्ट्रीय विमानतळापासून 30 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या सरयूचे पहिले नागरिक म्हणून अमिताभ बच्चन यांचं स्वागत करताना आनंद होतोय असं लोढा म्हणालेत. ayodhyaतल्या मंदिराच्या लोकार्पणाला आता काहीच दिवस बाकी आहेत. त्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकाचे कमांडो, बुलेट प्रूफ वाहनं सोहळ्यापूर्वीच तैनात करण्यात आली आहेत. सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी AIचीही मदत घेतली जाणार आहे. 18 तारखेला श्रीरामाची मूर्ती गाभाऱ्यामध्ये स्थापित केली जाणार असून धार्मिक विधी 21 जानेवारीपासून सुरू होणार आहेत, अशी माहिती राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी सोमवारी दिली आहे. प्राणप्रतिष्ठेच्या मुख्य सोहळ्यात 22 तारखेला दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी सुरुवात होईल. हा विधी 1 वाजेपर्यंत चालेल. संपूर्ण कार्यक्रम 65 ते 75 मिनिटांचा असेल, अशीही माहिती राय यांनी दिली आहे. तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.